चला आज बनवूयात एकदम झटपट तयार होणारा टेस्टी टेस्टी हलका फुलका प्रोटीन्स आणि फायबरने भरलेला नाश्ता. अगदी लहान मोठ्यांना आवडेल असा जाळीदार आणि घरगुती बेसिक साहित्यात तयार होणारा नाश्ता, म्हणजेच त्याला आपण स्टीम आप्पेसुद्धा म्हणू शकतो. स्टीम आप्पे म्हणजेच वाफवलेले आप्पे. तर हे आप्पे बनवण्यासाठी आपल्याला इथे प्रोटीन्सने भरलेली मूग डाळ घ्यायची आहे, जी आपल्याला जवळपास 4 ते 5 तास भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 वाटी पोहे, 1 वाटी रवा आणि जवळपास अर्धी ते पाऊण वाटी दही घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून ह्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून रवा आणि पोहे हे छान भिजल्या जातील. तोपर्यंत आपण इथे घेऊया फायबर. फायबरमध्ये मी इथे घेते आहे पत्तागोबी आणि गाजर. आपण आपल्या आवडीप्रमाणे व्हेजिटेबल्स यामध्ये घालायचे आहेत. तर हे मी चॉपरमध्ये एकदम बारीक असे चॉप करून घेते आहे. कापून घेता आले बारीक तर कापूनही घेऊ शकता, नाही तर किसून घेतले तरीसुद्धा चालतील. तर हे चॉप करून झालेलं आहे. इकडे पोहे आणि रवासुद्धा डाळमध्ये व्यवस्थित भिजल्या गेलेला आहे. तर त्यामध्ये आता आपण घालूया अद्रक, चवीप्रमाणे हिरवी मिरची आणि थोडीशी हळदसुद्धा घालूया. जर तुम्हाला लिंबू, सोडा किंवा इथे सिट्रिक ॲसिड वापरायचं असेल तर हळद घालू नका, कारण त्याचा रंग बदलू शकतो. तर इथे मी इनो वापरणार आहे म्हणून मी इथे हळद घातलेली आहे. अदरवाईज तुम्ही फूड कलर किंवा नाही घातलं काही तरीसुद्धा चालते. थोडंसं जिरं घालायचं आणि हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. शक्य झालं तर 2-3 बर्फाचे तुकडे घाला, म्हणजेच आपलं हे जे बॅटर आहे तर मस्त एअरी होईल, म्हणजेच त्यामध्ये हवा भरल्या जाईल छान आणि पीठ हे हलकं फुलकं होईल. त्यानंतर आपण घालूया चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, जी अशी बारीक बारीक कापून घ्यायची. त्यानंतर आता इथे फायबरमधलं आपण जे करून ठेवलेलं होतं गाजर आणि पत्तागोबीचं मिश्रण ते घालायचं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करायचं अशा पद्धतीने. आता ह्यावर आपण थोडा वेळ झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इकडे काय करूया, कढईमध्ये पाणी ठेवायचं आहे, कारण आप्पे आपल्याला हे स्टीम करायचे आहेत, परतवायचे नाही आहेत. तर पाणी ठेवून गॅस चालू करून द्यायचं. पाणी उकळते आहे तोपर्यंत आपण इथे आप्पे पात्र घेऊया. हवं तर तुम्ही हे स्टीम आप्पे किंवा तुम्ही इडली पात्र जे असतं त्यामध्ये सुद्धा तुम्ही याला स्टीम करू शकता, ते सुद्धा खूप छान होतात. तर शेवटी आपल्याला या बॅटरमध्ये एक इनोचं पॅकेट घालायचं आहे. थोडंसं तेल आणि इनो ॲक्टिवेट होण्यासाठी एक चमचा पाणी घालायचं आणि इनो व्यवस्थित या मिश्रणामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मस्त हलका फुलका आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला आप्पे पात्रामध्ये असं व्यवस्थित भरून घ्यायचं.
अशा पद्धतीने फिल केलं की आता हे आप्पे पात्र आपल्याला उकळत्या पाण्यावर ठेवायचं आहे अशा पद्धतीने आणि वरून झाकण ठेवायचं आणि 8 ते 10 मिनटं याला छान वाफ भरू द्यायची, म्हणजे छान मस्त असे वाफवून घ्यायचे आहेत. तर आप्पे वाफवते आहे तोपर्यंत आपण काय करूया, मस्त उकळतं गरम पाणी घ्यायचं 1 ग्लास आणि एक मूठभर पालक आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे. तर हा कशासाठी, तर आपण या पालकाची मस्त पालक पुदिन्याची हिरवीगार अशी चटणी बनवतो आहोत, जी आपल्याला आप्प्यासोबत खाण्यासाठी कामात येणार आहे. तर इथे मी आता मिक्सर जारमध्ये घातलेला आहे भरपूर असा पुदिना, कोथिंबीर, थोडंसं जिरं घालायचं, त्यानंतर हिरवी मिरची आणि एक मूठभर डाळवं घालायचं आहे. 5 ते 7 मिनिटांमध्ये पालकसुद्धा इकडे छान वाफवला गेलेला आहे. तर तो पालक आपल्याला पाण्यातून काढून मिक्सर जारमध्ये घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं, थोडासा चाट मसाला आणि अर्ध लिंबू नक्की घालायचं, चव छान येते. तर थोडंसं पाणी घालून ही चटणी मिक्सरला एकदम बारीक अशी वाटून घेऊया. मस्त हिरवीगार अशी हेल्दी टेस्टी चटपटीत अशी पालक पुदिन्याची चटणी आप्प्यासोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर इकडे आप्पेसुद्धा आपले बऱ्यापैकी तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये स्टिक टाकायची, क्लीन आली की आपले आप्पे इथे तयार झालेले आहेत. अशा पद्धतीचे हलक्या हाताने त्याला असं काढायचं. खरंच सांगते, हातात घेतल्यानंतर असा विश्वासही बसणार नाही की इतके हलके फुलके आणि चवीलासुद्धा तितकेच टेस्टी हे स्टीम आप्पे म्हणजेच वाफवलेले आप्पे आपले तयार झालेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर आणि मस्त असे हलके फुलके असे हाताला फील होतात ना, एकदम जाळीदार असे आप्पे तयार झालेले आहेत. आता हे आप्पे असेच्या असे आपण इथे खाऊ शकतो, पण आणखी चटकदार बनवायचे असेल ना तर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, त्यामध्ये मोहरी, त्यानंतर 2 ते 3 चमचे तीळ घालायचे, भरपूर कढीपत्ता, थोडासा हिंगसुद्धा घालायचा आणि तयार आप्पे आपल्याला या फोडणीमध्ये घालायचे आहेत अशा पद्धतीने आणि व्यवस्थित त्याला हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे फ्लेवरही येईल हिंगाचा, कढीपत्त्याचा, आणखी रुचकर होतात. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपले गरमागरम हेल्दी टेस्टी प्रोटीन्स आणि फायबरने भरलेले स्टीम आप्पे सोबतच मस्त पालक पुदिन्याची चटणी, खरंच सांगते अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि अशा हलक्या फुलक्या जाळीदार नाश्त्याचा आनंद घ्या. नक्कीच मी बनवलेले आजचे हे स्टीम आप्पे किंवा वाफवलेले आप्पे आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे हेल्दी आणि टेस्टी आप्पे खाण्यासाठी आतुर असलेला माझा हर्ष, त्याला जेव्हा खायला दिले ना तर खरंच सांगते त्यालासुद्धा खूप आवडले आणि म्हणूनच खात्रीनं सांगते तुम्हालासुद्धा खूप आवडतील. नक्की ट्राय करा. Thank you.